नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
हिंदू युवा शक्तीतर्फे आसना नदी व परिसरात राबविण्यात आले स्वच्छता अभियान. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी नांदेडात मराठा आरक्षण एल्गार मेळावा संपन्न.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज नांदेड शहरातील सांगवी येथील आसना नदीवर हिंदू युवा शक्तीतर्फे नदी व परिसर स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
आज नांदेड शहरातील सांगवी आसना नदीवर हिंदू युवा शक्तीतर्फे नदी व परिसर स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सकाळी 11 वाजता या अभियानाची सुरुवात झाली. हिंदू युवा शक्तीचे अध्यक्ष गौरव जाधव, सागर जैन यांच्या अध्यक्षतेखाली हे अभियान राबविण्यात आले. यावेळी 100हून अधिक नागरिक उपस्थित होते. यावेळी ओंकार पाटील, नितीन येवते, हेमंत केंद्रे, चंदू टेळकीकर, राजीव भावळे, प्रशांत येवतीकर, संतोष यमकुरे व समस्त हिंदू युवा शक्तीचे सदस्य उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत या हिंदू युवा शक्तीतर्फे आसना नदी पात्र हे गणपती विसर्जनमुळे व नदीत निर्माल्य टाकल्याने अस्वच्छ झाले आहे. या नदीचे पावित्र्य राखण्यासाठी हिंदू युवा शक्तीचे स्वच्छता अभियान राबविण्याचे हे दुसरे वर्ष आहे. हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद व सामाजिक जाण निर्माण करणारा आहे, असे नागरिकात बोलले जात आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व इतर सर्व मराठा समाजाच्या संघटनांनी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात आज मराठा आरक्षण एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व इतर सर्व मराठा समाजाच्या संघटनांनी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात आज मराठा आरक्षण एल्गार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमदार नितेश राणे उपस्थित होते. मेळाव्यास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. युती सरकार मराठा आरक्षणाच्या विषयाला जाणून बुजून बगल देण्याचे काम करीत आहे.
राणे समितीने आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण न्यायालयात टिकते का ते पाहू, असे म्हणणारे विनोद तावडे आज आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे युती सरकारकडून मराठा आरक्षणाविषयी देणेघेणे नसल्याचा आरोप श्री गव्हाणे यांनी यासंबंधीच्या पत्रकात केला आहे. आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत आज सकाळी 11 वाजता मराठा आरक्षण एल्गार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याचे उद्घाटन छत्रपती संभाजी राजे भोसले यांच्या हस्ते झाले. पुण्याचे प्रसिद्ध उद्योजक सतीश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. मेळाव्यास जिल्ह्यातून मराठा समाजाचे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष श्री गव्हाणे, प्रदेश कार्याध्यक्ष माधव देवसरकर, डॉक्टर बालाजी पेनुरकर, गणेश शिंदे, बालाजी जाधव, बालाजी शिंदे, अवधूत कदम, पिराजी कदम, गुणवंत तिडके, ओंकार सूर्यवंशी, पर्वत तिडके, संतोष माने, संतोष खानसोळे, चक्रधर कदम, हनुमान वाडीकर, प्रकाश डोईफोडे, हनुमंत जगदंबे, गोविंद कवळे, साईनाथ फाजगे, राम पाटील मोरे, विजय वाघमारे आदींची यावेळी उपस्थिती होती.
मला आरक्षण मिळवायचंच आहे आणि त्यासाठी लागणारे साम दाम दंडभेद ज्या गोष्टी आहेत ते आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये करणार आहोत. तो मी त्याच्यामध्ये माझा वेळ वाया घालवणार नाही. मी माझ्या रस्त्यावर निघालो आहे. जे येतील त्या लोकांना बरोबर घेईल. माझं मुख्य उद्दिष्ट आरक्षण मिळवणं आहे आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आहे मी उभारणार आहे. त्यासाठी जे माझ्याबरोबर येतील त्यांचं स्वागत आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
हिंदू युवा शक्तीतर्फे आसना नदी व परिसरात राबविण्यात आले स्वच्छता अभियान. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी नांदेडात मराठा आरक्षण एल्गार मेळावा संपन्न.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.